साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कसबे सुकेणे गावात विधायक कार्यक्रम पार पडले. अण्णाभाऊंच्या जन्मदिनी ज्या बाळांचा जन्म झाला त्यांचाही या दिवशी विशेष सन्मान करण्यात आला. या पार्श्वभूमीवर साहित्यरत्न प्रतिष्ठानच्या वतीनं रविवारी जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. कसबे सुकेणे गावानं गावचे गावपण जपताना प्रत्येक माणूस परस्परांशी एका अनामिक नात्यानं जोडला आहे. सण उत्सवांच्या माध्यमातून संपूर्ण गाव एकत्र राहतं. सर्व धर्म समभावाचे आदर्शवत पालन करणाऱ्या या गावात अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करताना भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत संपूर्ण गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रथयात्रेत अण्णाभाऊंची प्रतिमा ठेवण्यात आली होती. सर्वांनी या थोर साहित्य रत्नाला वंदन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.